प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली ही प्रतिमाच्या रूममध्ये जाऊन चहा घेऊन येते. तेव्हा प्रतिमाला ती चहा देते आणि म्हणते, काय हो आत्या, अहो तुम्ही अजून तुमच्या बॅगेतच कपडे का? मी आता कपाटामध्ये लावून ठेवते ते व्यवस्थित, कारण तुमच्या हक्काची खोली असताना तुम्ही असं बॅगमध्ये कपडे ठेवत जाऊ नका. प्रतिमा नकोच म्हणत असते, पण सायली आता भरभर कपडे लावत असते. तर प्रतिमा कौतुकानेच तिच्याकडे पाहत राहते. नंतर सायलीला आता एका पिशवीमध्ये एक छोटंसं ब्रॅसलेट सापडतं. मग आता सायली त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा प्रतिमा आता तिच्याजवळ येते. सायलीला आता लगेच काहीतरी आठवत असतं. तिला भास होत असतं की कोणीतरी आई असा आवाज देत आहे आणि माझ्याशी खेळ ना गं आई असं सारखं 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 बोलतंय. मग आता सायली आता त्याच विश्वात रमलेली असताना प्रतिमा तिच्या खांद्यावर हात ठेवते. मग आता सायली आता काळजीनेच विचारते, ही कोणाचं आहे प्रतिमा त्या? मग ती आता खुणावूनच म्हणते, नाही माहीत, अहो तुमच्या पिशवीमध्ये होतं. तरीही प्रतिमा म्हणते, खरंच नाही माहीत. तेव्हा आता ठीक आहे असं, बरं मी तुमच्या पिशवीतच ठेवते असं म्हणून ती ब्रॅसलेट कपाटात ठेवते आणि म्हणते की तुम्ही आता चहा पिऊन घ्या, मी डोकावून जाते. तेव्हा प्रतिमा ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन अजूनही जोशी आणि दादरकर या केसचे डिटेल्स पाहत राहतात. मग आता त्या रात्री नेमकं काय झालं हे दादरकर आपल्याला सांगणार होते हे चैतन्य म्हणतो. मी त्यांना एक कॉल करतो अगोदर. तेव्हा अर्जुन हो असं म्हणतो. त्यावेळी चैतन्य आता कॉल करण्यासाठी म्हणून जरा बाहेर जातो. अर्जुन एकटाच तेथे असल्यामुळे प्रिया आता तिथे जाते आणि कॉफीचे 2 मग आणलेले असते. त्याचवेळी आता सायली देखील आता जिनेवरून खाली येत असते आणि अर्जुनकडे पाहत असते, कारण प्रिया देखील त्याच्यासोबत असते. मग आता प्रिया म्हणते, अर्जुन हे घे ना कॉफी, आणि चैतन्य कुठे गेला रे? मग आता चैतन्य जरा कॉल करण्यासाठी बाहेर गेलाय, पण त्याची कॉफी थंड होईल ना असं प्रिया म्हणते. मग आता अर्जुन म्हणतो, नाही ठेव ना, तू जा, तो येतोय, तो येईल आता इकडे. मग आता प्रिया म्हणते, नको, आता कोणी नाही आहे तुला कंपनी द्यायला, मग मीच तुला कंपनी देते असं म्हणून ती आता म्हणते, 1 कप फॉर you आणि 1 कप फॉर मी असं म्हणून ती आता फ्लॅरेट करण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन देखील तिच्याबरोबर हसतो. ती अर्जुनच्या अंगाला हात लावत असते. तेव्हा पाहून सायलीला इकडे खूप राग येत असतो. तेव्हा ती म्हणते की आता यांच्याकडे बघते, मगाशी मी यांना कॉफीबद्दल विचारलं तर यांच्या पोटामध्ये जागासुद्धा नव्हती आणि यांच्याकडे वेळसुद्धा नव्हता, आता दोन्हीही आहे, आता मी बघतेच ना मी चांगली असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. तर प्रिया आता अर्जुनबरोबर गप्पा मारत असते. तर दुसरीकडे नागराज आणि महिपत हे दोघेही दारू पीत बसलेले असतात. त्या दोघांनाही खूप नशा चढलेली असते. नागराज आता लगेच बराळू लागतो की अरे तू काय केलंस, 20-22 वर्षापूर्वी महिपत मी तुला सांगितलं होतं की माझ्या दादाच्या अख्ख्या कुटुंबाला संपवायचंस, अरे तू काय केलंस, ती प्रतिमा वहिनी आली ना पुन्हा जिवंत होऊन माझ्या डोक्यावर बसायला.
आता जर तिला हे सगळं काही आठवलं तर मग आपण काय करायचं? तेव्हा आता महिपत आता रागातच म्हणत असतो, काहीतरी गफलत आहे, कारण नागराज शेठ मी तुम्हाला सांगतोय, मी माझ्या हाताने त्या प्रतिमाला जाळून टाकलं होतं, परंतु ती जिवंत कशी हेच माझं मला कळत नाही आहे. असं म्हणून तो आता खूपच चिडतोय आणि म्हणतो नक्कीच 100% काही ना काही गफलत झालेलीच असणार आहे. तेव्हा नागराज आता खूपच चिडतो आणि म्हणतो काय गफलत होणार आहे? अरे मी तुझ्यावर पाण्यासारखा पैसा ओतला आहे, तेव्हा तुला माझ्या दादाच्या कुटुंबाला संपवण्याची सुपारी दिली होती आणि जर मग त्या प्रतिमा वहिनीला सगळं काही आठवलं आणि त्यानं तुझं नाव घेतलं तर तू आयुष्यभरासाठी फाशीवर जाणार आणि मी सुद्धा तुझ्या मागे लटकणार. असं म्हणून आता नागराज हा खूपच चिडतो. त्यावेळी आता महिपतला प्रचंड राग आलेला असतो, कारण त्याच्या कामावर नया नागराजने शंका घेतलेली असते. तेव्हा तो आता नागराजला आता महिपत रागातच म्हणतो, एकदम शांत बसायचं हा नागराज, एकदम शांत बसायचं. ते दोघेजण आता एकमेकांवर चवताळतात. इकडे आता प्रियाचं आणि अर्जुनचं कॉफी पिऊन होते. त्यावेळी आता प्रिया ही तेथून चाललेली असते. सायली लगेच तिच्यासमोर येऊन उभी राहते. तर प्रिया आता लगेच मुरखा मारून तिथून जाते. आता सायली अर्जुनकडे जाते आणि त्याच्याकडे हसत पाहतच राहते. अर्जुन म्हणतो काही नाही, ही दिवसभरातील माझी फक्त दुसरी कॉफी आहे. तेव्हा सायली म्हणते हो असं का, तुम्हाला कॉफी खूपच आवडते बरोबर ना? अर्जुन म्हणतो हो आवडतो, पण ही दुसरीच कॉफी आहे. आता म्हणतो आता मी पुन्हा नाही पिणार. सायली म्हणते बरोबर आहे, ही कॉफी पिल्यानंतर तुम्हाला दुसरी कॉफी प्यावीशीच वाटणार नाही. अर्जुन म्हणतो म्हणजे? सायली म्हणते काही नाही, पण तुम्हाला कॉफी एवढी आवडते ना, अजून कॉफी तर प्यावीच लागणार आहे. असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. अर्जुनला आता सायलीचं कोड्यातलं बोलणं समजतच नसतं. मग आता चैतन्य त्याच्यासमोर जात त्याला खुणावतो की काय? अर्जुन म्हणतो काय माहीत. तेव्हा तो नक्कीच काहीतरी गडबड केली असणार आहेत, कारण हे एवढं नॉर्मल नव्हतं असं चैतन्य म्हणतो. तर अर्जुन आता विचार करत असतो नक्की काय घडलं असेल आणि कशाचा राग सायलीला आला असेल. इकडे सायली आता किचनमध्ये जाते आणि टोकभर पाणी ठेवते, त्यामध्ये कॉफीचे चांगले 7-8 चमचे टाकते आणि म्हणते आता बसा पेत दिवसभर कॉफी. असं म्हणून तिला प्रियाचा खूपच राग आलेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायली आता घरातील सर्वजणांना सांगते प्रतिमा आत्या आज सर्वांबरोबर इथेच बसून जेवणार आहे. प्रतिमा आता सर्वांसमोर जेवायला बसते. सायली आता पूर्णाजींना विचारते तुम्हाला काय वाढू? मग आता पूर्णाजी म्हणतात मला ना पोळी आणि लोणचं हवं आहे. तेव्हा का बरं असं सायली विचारते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कारण माझ्या प्रतिमाला पोळी लोणच्याबरोबर खायला खूप आवडते. तेव्हा आता पूर्णाजी लगेच प्रतिमाला लोणचं वाढतात. तेव्हा प्रतिमा आता लोणचं आणि पोळी खाते. तेव्हा सर्वांनाच आनंद होतो. रविराज खूप प्रेमाने प्रतिमाकडे पाहत राहतो. असंच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.